वासनेच्या आहारी गेलेला मनुष्य प्राण्यांपेक्षाही निर्लज्जपणे वागतो. गर्भ राहिल्यानंतर कुत्रा कुत्रीला स्पर्श देखील करत नाही, परंतु मनुष्य प्राणी हा अत्यंत विचित्र असतो. तो गर्भिणी स्त्रीचाही उपभोग घेण्याची इच्छा करतो. गाढव देखील गाढविणीला झोंबतो इतकंच, पण तिला दागिन्यांनी सजवत नाही. पण मनुष्य प्राणी असा आहे, तिला अनेक प्रकारे अलंकारांनी तो तिला सजवीत असतो. स्त्रीचं प्रसूतिकाळ जवळ आला तरी याची कामासक्ती मनुष्याची कमी झालेली दिसत नाही. इतका निर्लज्जपणे हा मनुष्य पुरुष वागत असतो. अशा परिस्थितीमध्ये स्त्री हाडे, मांस, मलमूत्र यांनी स्त्री पूर्णपणे भरलेली असते. अशा घाणीला समजून उमजून सुद्धा लोक का बरे कामासक्त होतात, असा प्रश्न भगवान श्रीकृष्ण या ठिकाणी करत आहेत. मनुष्याने मनुष्यासारखं राहण्यासाठी ही वासना सोडली पाहिजे. वासना संपवण्यासाठी आपला हा मनुष्य देह धारण केलेला आहे, म्हणून वासना वाढवण्याचा कोणताही प्रयत्न आपण या मनुष्य शरीरात करू नये आणि प्रजोत्पत्तीसाठीच फक्त स्त्रीसंग केला पाहिजे असं वेदांनी सांगितलेलं आहे. म्हणून ती काही इंद्रिय तृप्तीसाठी हे जीवन नाही आहे.